नमस्कार मंडळी, शुभांगी हस्तकलामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला मी माझ्या बाळासाठी काजळ कसं बनवते ते दाखवणार आहे. आजकाल असं म्हणतात की बाळाला काजळ लावू नये, त्या काजळामुळे बाळाला धोका निर्माण होऊ शकतो, संसर्ग होऊ शकतो. तर ते असं का म्हणतात? ते जे काजळ असतं ते एकतर विकतचं काजळ असेल, ते आपल्याला माहीत नसते ते कशापासून बनवतात. तर ते काजळ तयार करण्यासाठी शिश्याचा उपयोग केला जातो. शिसे म्हणजे काय? लीड. तर ते लीड बाळाच्या डोळ्यासाठी हानिकारक असू शकतं. मी या आधुनिक जगामध्ये वावरत असली तरी मला जुनी संस्कृती, जुन्या सवयी, जुन्या पिढी यांचं खूप आकर्षण आहे आणि त्या गोष्टी खरंच मला पटतात. जुन्या काळामध्ये काजळ कसं करायचं ते माझ्या आईने मला शिकवलं, तेच मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं बनवतात. आणि तर मी आज तुम्हाला दाखवते काजळ हे कसं तयार केलं जातं. तर काजळ तयार करण्यासाठी मी शुद्ध गाईच्या तुपाचा वापर केला आहे. त्यासोबतच शुद्ध कापूस, कोरफड, कोरफडीचा गर आणि बदाम, शुद्ध भीमसेन कापूर आणि थोडाफार चिमूटभर असा ओवा वापरला आहे. आणि दिवा तयार केला आहे तो मी शुद्ध गव्हाच्या कणकेचा पिठाचा दिवा तयार केला आहे. आणि आता आपण आता काजळ लावण्याच्या फायद्यांकडे वळूया. घरगुती काजळात तूप, भीमसेन कापूर, बदाम, कोरफड हे घटक असतात. यामुळे घरगुती काजळ हे बाळासाठी सुरक्षित आहे. यातील मुलायम आणि सुखदायक गुणधर्मांमुळे बाळासाठी होणारे फायदे म्हणजे काजळामुळे बाळाचे डोळे चमकदार आणि आकर्षक होतात. काजळ लावल्याने बाळ अधिक काळ झोप घेते आणि तथाकथित प्रथेप्रमाणे बाळ वाईट नजरेंपासून दूर राहते. बाळाच्या डोळ्यांना थंडावा मिळतो, डोळ्यांची दृष्टीही वाढते व डोळे सतेज दिसतात. आता आपण घरगुती काजळाचे सामान्य व्यक्तींसाठी होणारे फायदे बघूया. घरगुती काजळातील सुखदायक गुणधर्मांमुळे डोळ्यांचा थकवा आणि ताण कमी होतो. डोळ्यांच्या वरच्या आणि खालच्या पापण्यांतील अशुद्धी साफ करण्यास देखील मदत होते. डोळ्यांचे संसर्गांपासून संरक्षण करते आणि डोळे स्वच्छ ठेवते. आजकाल आपले डोळे तेजस्वी प्रकाश, डिजिटल स्क्रीन, प्रदूषण यांच्या संपर्कात आल्याने डोळ्यांवर एक वेगळ्या प्रकारचा ताण येतो. तो ताण काजळ लावल्याने कमी होतो व डोळ्यांचा थकवा कमी होऊन आराम मिळतो. चला तर मग आता आपण बघूया घरगुती काजळ कसे बनवायचे ते. इथे मी एक पितळेचं ताट घेतलं आहे. त्यावर आपल्याला कोरफड, भीमसेन कापूर, बदाम यांचा लेप तयार करायचा आहे. कोरफडीचा गर काढून तो आपल्याला सर्वत्र पसरवायचा आहे. कोरफडीचा गर सर्वत्र पसरवल्यानंतर आपण त्याच्यावरती आता एक पूर्ण बदाम किसणार आहोत.
आता हा जो काही भीमसेन कापूर आहे तो आपल्याला त्या ठिकाणी चुरडून टाकायचा आहे. या कापराच्या वापरामुळे काजळामध्ये एक प्रकारचा थंडावा निर्माण होतो. लावलेले मिश्रण सुकण्यासाठी आपण हे ताट थोडा वेळ उन्हामध्ये ठेवणार आहोत. 5-10 मिनटं ताट उन्हात ठेवल्यानंतर लावलेला लेप हा व्यवस्थितरित्या सुकतो. आता आपण कणकेचा दिवा घेऊयात. आपण जी काही वात लावणार आहोत आपल्याला त्याच्यामध्ये चिमूटभर ओवा टाकायचा आहे. ओव्यामध्ये लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, आयोडीन, कॅरोटीन तसेच फायबर, कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स काही प्रमाणात असतात, त्यामुळे आपण ओव्याचा देखील वापर करत आहोत. मी इथे 2 वाती तयार केल्या आहेत. तुम्ही 2च्या ऐवजी 4 वाती देखील लावू शकतात, जेणेकरून काजळ लवकर तयार होते. आता आपण शुद्ध गाईचे तूप त्या कणकेच्या दिवात टाकत आहोत. आता आपण काजळ काढण्यासाठीची मांडणी तयार करून घेऊयात. 2 ग्लास घ्यायचे आहेत, मध्ये एक वाटी ठेवायची आणि त्याच्यावर कणकेचा दिवा एका पात्रामध्ये ठेवायचा आहे. दोन्ही वातींना व्यवस्थित तूप लावून पेटवायचे आहे. आता आपण त्यावर पितळेचं ताट ठेवणार आहोत. हे पितळेचं ताट आहे ते मला वाटतं व्यवस्थित बसत नाहीये. आपण खालची वाटी जरा उंच घेऊन पात्र बदलून घेऊयात. आता आपण ताट ठेवून बघूयात. ताट व्यवस्थित बसलंय. दिव्याची जी ज्योत आहे त्या ज्योतीचा स्पर्श हा ताटाला झाला पाहिजे, अशा प्रकारे ही रचना आपल्याला करायची आहे. 3 ते 4 तासानंतर दिवा विझल्यानंतर ताटावरती काजळी तयार होते. ही बघा, अशा प्रकारे भरपूर काजळी तयार झालेली आहे. आता एक कडक कागदाचा तुकडा घेऊन काजळी ही आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे.
सर्व काजळी एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला एका छोट्याशा स्टीलच्या डबीमध्ये ती काढून घ्यायची आहे. आता शुद्ध गाईचे तूप त्यामध्ये टाकायचे आहे व आपल्याला मिश्रण एकत्रित करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तयार झालेले आहे आपले घरगुती काजळ. तयार झालेले काजळ हे जलरोधक आहे, त्यामुळे स्त्रिया देखील सौंदर्यासाठी या काजळाचा वापर करू शकतात. तुम्ही पाहू शकता, पाणी पडल्यानंतर देखील हे काजळ जसेच्या तसे राहते. चला तर आता बाळाला काजळ लावून दाखवते तुम्हाला. तयार झालेले काजळ हे आधी स्वतःच्या डोळ्यांना लावून व्यवस्थित झाले आहे का याची खात्री करून घ्यावी, नंतरच ते आपल्या बाळाला लावावे.
तिकडे बाबा तिकडे.
तस्मय, इकडे बघ.
टाळी वाजव, टाळी वाजव.
तुम्हाला ही चित्रफीत आवडल्यास आवड दर्शवा, चित्रफीत सामायिक करा व शुभांगी हस्तकला या वाहिनीचे सदस्य नक्की व्हा आणि तुमचा अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.